नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांची नुकतंच ईडी चौकशी झाली. बारामती ॲग्रोमधील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणाबाबत त्यांना ईडी चौकशीला मुंबई कार्यालयात बोलावण्यात आले होते. ही कारवाई राजकीय सुडापोटी होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून केला जात आहे. त्यामुळे त्यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी कार्यालयाबाहेर गर्दी केली होती. याच दरम्यान आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ही लढाई आता सत्यमेव जयते विरुद्ध सत्तामेव जयते असं म्हणत निशाणा साधला आहे. आदित्य ठाकरे यांनी सोशल मीडियाच्या आधारे यावर प्रतिक्रिया दिली आहे. हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवणाऱ्या रोहित पवार यांचा आवाज दाबण्यासाठी सत्तेचा पुन्हा एकदा गैरवापर. ही लढाई आता सत्यमेव जयते विरुद्ध सत्तामेव जयते अशी आहे. अंतिम विजय सत्याचाच असणार असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान रोहित पवार यांनी ईडी कार्यालयात जाण्याआधी विधान भवन परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमन केले आणि त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता. मी सध्या एवढंच बोलेन की अधिकारी त्यांचे काम करत असतात. अधिकाऱ्यांनी आतापर्यंत माझ्याकडून जी जी माहिती मागितली आहे ती मी त्यांना दिली आहे. मला इथे चौकशीसाठी बोलावले आहे तर मी तिथे जाऊन त्यांना पुन्हा एकदा ती कागदपत्रे देईन, त्यांच्याशी चर्चा करेन. अधिकारी त्यांचे काम करत आहेत, पण यामागे विचार काय, शक्ती कोणती याबाबत मी भाष्य करणार नाही. लोकांशी संवाद साधल्यानंतर मला असे दिसले की मी काढलेली युवा संघर्ष यात्रा आणि सरकारविरोधात उठवलेला आवाज यामुळे ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे. पण मी अजूनही हेच म्हणेन की अधिकारी त्यांचं काम करत आहेत असं रोहित पवार चौकशीला जाण्याआधी पत्रकारांशी बोलताना म्हणाले होते. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.